नमस्कार, मी अजय तायडे, प्रहार विदर्भ प्रमुख, अमरावती विभाग, दिव्यांग क्रांती. सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही मागं प्रहारतर्फे सन्माननीय आमचे महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख बंटीभाऊ रामटेके, वसू महाराज यांच्या नेतृत्वामध्ये प्रहार दिव्यांग क्रांतीने जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिले होते. त्यामार्फत त्यांना मागणी अशी केली होती की आपण ज्या दिव्यांगाचे संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे लाभार्थ्यांचे जे अनुदान मागील 6 महिन्याचे बाकी आहे, ते अनुदान त्यांच्या खात्यामध्ये दिवाळी दसऱ्याच्या अगोदर खात्यामध्ये जमा करावे. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर भीकमांग आंदोलनसुद्धा केले होते. त्या भीकमांग आंदोलनामध्ये आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन सांगितले की तुम्ही पाठपुरावा करून आमचे दिव्यांग लोकांचे अनुदान हे त्यांच्या खात्यामध्ये दिवाळी दसऱ्याच्या अगोदर जमा करावे, जेणेकरून त्यांची दिवाळी दसरा साजरा होईल. पण दसरा आता उद्या दसरा येऊन आलेला आहे, पण त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे अनुदानित जमा झाले नाही. म्हणून याच्या निषेधार्थ आम्ही आता अधिक 6/10/2025 रोजी आम्ही लोटांगण आंदोलन करणार आहोत. सन्मान्य जिल्हा प्रमुख वसू महाराज, या अमरावती महानगराचे महानगर प्रमुख बंटीभाऊ रामटेके यांच्या नेतृत्वामध्ये हा लोटांगण आंदोलन आहे. यामध्ये दिव्यांगांचं लोटांगण आंदोलन राहील, दिव्यांग हे लोटांगण घेऊन आंदोलन राहील. तरी माझी या सर्व दिव्यांग बांधव, संजय गांधी श्रावणबाळ यांनी सर्व लाभार्थ्यांना, अमरावती शहरातील लाभार्थ्यांना विनंती आहे की आपण या लोटांगण आंदोलनाला साथ द्यावी आणि आपण या आंदोलनाला मोठ्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालय इथे हजर राहावे, ही विनंती आपणास. जय प्रहार.